तर Phaltan डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणी सुषमा अंधारेंनी नेमके काय आरोप केलेत पाहूया.
एकतर म्हणजे काही लोक SIT म्हणाले, मी तर उच्चस्तरीय चौकशीच म्हणतेय, पण सरकारने याच्यामध्ये उच्चस्तरीय चौकशीतच सोडा, पण सरकारने याच्यात SIT सुद्धा केली नाही. SIT म्हणजे Special Investigation Team, म्हणजे विशेष तपास पथक, म्हणजे एकापेक्षा जास्त अधिकारी. एकापेक्षा जास्त अधिकारी का म्हटलं जातं? कारण एकाच अधिकाऱ्याची मोनोपॉली होऊ नये म्हणून, एकाच अधिकाऱ्याने स्वतःच्या एकट्याच्या मूडने काम करू नये म्हणून. मग विशेष तपास पथक, पथक कुठे आहे?
ज्या आपल्याकडे तपशील आहे त्याच्यासह आणि आपला वकील एक सोबत ठेवून, एकट्याने नाही, आपला एक वकील, आमचा एक वकील आपल्या सोबत राहील, आपला एक वकील सोबत ठेवून चा जबाब नोंदवला जाईल. याच्या उपर आपण आपल्या ज्या वेगळ्या लीगल ऍक्शन आहेत, ज्या ज्युडिशियल आहेत, त्या ज्युडिशियल करू, त्या व्यवस्थित कळतील. आता इथे त्यांच्या अधिकार कक्षेतल्या ज्या 2-3 गोष्टी आहेत त्या 2-3 गोष्टी त्यांनी मान्य केलेल्या आहेत. ज्या दोन महत्वाच्या आहेत की SITच्या संबंधाने, ते त्यांच्या अधिकार कक्षेतली बाब नाहीये, त्याच्या संबंधाने जसे आता आपण आत्ता इथे बसलोय अगदी त्या पद्धतीने आपण एकदा CM सोबत बसूया, CM ला एकदा बोलूया की तुम्ही नेमकं काय ठरवलेलं आहे ते.
तर महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून आरोप सुरू असताना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी थोड्याच वेळामध्ये Phaltan मध्ये सभा पार पडणार आहे. Phaltan च्या गजानन चौकामध्ये ही सभा होणार असून महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी होत असलेल्या आरोपांना रणजितसिंह नाईक निंबाळकर उत्तर देणार का हे पाहावं लागेल. तर डॉक्टर महिलेला न्याय देण्यासाठी सभा घेताय का असा सवाल सुषमा अंधारे यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना केला.
संध्याकाळी 6ला उत्तर द्यायचे म्हणे त्यांना, त्यांनी आव्हान दिलंय की या म्हणून. अहो फोन करून सांगायचं तुम्ही आम्हाला, आम्ही आलो असतो, आम्ही येऊ तुमच्याकडे. मुळात तुम्ही का उत्तर देताय, तुम्ही उत्तर का देताय ते आम्हाला सांगा, कारण तुम्ही उत्तर द्यायचं काहीच कारण नाही. आम्ही तुम्हाला आरोपी म्हणलंय का? तुम्ही स्वतःच आरोपी का म्हणताय स्वतःला? उलट आम्ही तर म्हणतोय मी तुमची पाहुणी आहे, तुमची बहीण आहे, या माझ्या सोबत आणि मदत करा माझी इथं आरोपपत्र दाखल करायला.